धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही थांबायचं नाव घेत नाहीये. पहिल्यांदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. त्याचं कारण म्हणजे बीडमधील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड हा माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू होती. त्यानंतर हळूहळू त्यांच्यावरती अनेक आरोप होऊ लागले. त्यानंतर आता मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव पास न करताच टेंडर काढल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय. त्यातच करुणा शर्मा यांनी घरगुती हिंसाचार प्रकरणामध्ये जी तक्रार केली होती त्यात आरोप मान्य करण्यात आले. वांद्रे फॅमिली कोर्टानं निर्णय दिला. करुणा शर्मा यांनी केलेले आरोप सुद्धा कोर्टाने मान्य केले. वांद्रे फॅमिली कोर्टाच्या निर्णयानंतर धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दरमहा 2 लाख रुपये द्यावे लागणार आहेत असा निर्णय झाला. आता धनंजय मुंडे हे काही दिवसांपासून आजारी असल्याच्या चर्चा होत होत्या. त्यामुळे सुरेश धस त्यांना भेटले आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली असं वक्तव्य स्वतः सुरेश धस यांनी केलं होतं. नुकतीच धनंजय मुंडे यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर करत त्यांच्या आजारपणाबद्दल माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलंय की माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली होती. पद्मश्री डॉक्टर TP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. याच दरम्यान मला बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचाराचं निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे मला सलग 2 मिनिटं सुद्धा व्यवस्थित बोलता येत नाहीये. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलेलं नाही. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना कल्पना दिली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामामध्ये रुजू होईल अशी माहिती धनंजय मुंडे यांनी ट्विट करत दिली आहे. आता धनंजय मुंडे यांना झालेला बेल्स पाल्सी हा आजार नक्की काय आहे ते जाणून घेऊयात. तर बेल्स पाल्सी म्हणजे चेहऱ्याला लकवा मारणं. बेल्स पाल्सी हा शरीरातल्या स्नायूंशी निगडीत असलेला अर्धांगवायू सदृश विकार आहे. अर्धांगवायूमध्ये शरीर अर्धरिकामी होतं. बेल्स पाल्सीमध्ये चेहरा एका बाजूने लटकल्यासारखा होतो. पेशंटला गाल फुगवण्यास, गालाची हालचाल करण्यास त्रास होतो. याचा डोळ्यांच्या पापण्यांवर आणि भुवयांवर सुद्धा परिणाम होतो. डोळ्यांच्या पापण्या मिटलेल्या किंवा अर्धोन्मिलित राहतात. हा विकार होण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. आता या ट्विटमुळे धनंजय मुंडे पुन्हा चर्चेचा विषय ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.